महाराष्ट्र शासनाच्या राज्य उत्पादन शुल्क विभाग यांच्या अंतर्गत नवीन सरळ सेवा पद भरती प्रक्रिया 1223 पदांसाठीची गट क आणि गट ड संवर्गातील राबवली जाणार आहे. या संदर्भातला शासन निर्णय जो आहे आकृतीबंधाला मंजुरी प्राप्त झाली आहे. पाहू शकता लवकरच तो शासन निर्णय आहे शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर उद्यापर्यंत अपडेट केला जाईल. त्या संदर्भात सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ सेशन आपण घेणार आहोत. तर पाहू शकता हे शासन निर्णयानुसार राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या 1223 नवीन पदांच्या आकृतीबंधाला मान्यता देण्यात आली आहे. लवकरच पदभरतीसाठीची जाहिरात ही जारी केली जाईल. मंत्रिमंडळ निर्णय पाहू शकता या अगोदर जाहीर करण्यात आला होता. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या महसूल वाढीच्या उपाययोजनांना मंजुरी देण्यात आली आहे. यानुसार इथे चेक केलं जाऊ शकतं. पाहू शकता यामध्ये मंत्रिमंडळ बैठकीत राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या बळकटीकरणासाठी 744 नवीन पदे व पर्यवेक्षीय स्वरूपाची 479 पदे अशा 1223 पदांच्या सुधारित आकृतीबंध मान्यता जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता 1223 पदांसाठीची सुधारित आकृतीबंध जो आहे हा जाहीर करण्यात आलेला आहे. तर या पद्धतीने हा चेक केला जाऊ शकतो. या संदर्भातला शासन निर्णय लवकरच शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर जारी केला जाईल. तर पाहू शकता 1223 पदांच्या आकृतीबंधाला मान्यता देण्यात आली आहे. काल झालेल्या या मंत्रिमंडळ बैठकीत राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या बळकटीकरणासाठी 744 नवीन पदे व पर्यवेक्षी स्वरूपाची 479 पदे अशा 1223 पदांच्या सुधारित आकृतीबंधाला मान्यता दिली आहे. यानंतर नवीन पदभरती प्रक्रिया लवकरच सुरू होईल राज्य उत्पादन शुल्क विभागांतर्गत, याची उमेदवारांना आशा आहे. तर यामध्ये पाहू शकता विभागामध्ये उपअधीक्षक, लिपिक, जवान, वाहन चालक, टंकलेखक, लेखापाल व इतर अधिकारी कर्मचाऱ्यांची पदे हे सुद्धा रिक्त आहेत. त्यामुळे नियमित तपासणीबरोबरच कारवाई करण्यास विभागाला मर्यादा येत असल्याचे चित्र आहे. यानुसार पाहू शकता राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत विक्री, साठा व निर्मिती करणाऱ्यांवर कारवाई केली जाते. त्यामुळे दरवर्षी सुमारे 4000 कोटींचा जो महसूल आहे हा नाशिक विभागामार्फत राज्याच्या तिजोरीमध्ये जमा होतो महसूल विभागांतर्गत. त्यामुळे राज्य उत्पादन शुल्कामध्ये जी भरती प्रक्रिया आहे हे करणं शासनाला सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. पाहू शकता सध्या जे दुसरे सुद्धा यामध्ये जे मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आले होते यामध्ये महसूल जो आहे हा वाढवण्यासाठी पाहू शकता विभागासाठी विविध योजना उपाययोजना राबवल्यानंतर मद्यावरील उत्पादन शुल्क व विक्री कराच्या माध्यमातून दरवर्षी सुमारे 14,000 कोटींची महसूल वाढ शासनास अपेक्षित आहे. तर यामुळे पाहू शकता यामध्ये तो निर्णय घेण्यात आला होता राज्यामध्ये विविध सीलबंद विदेशी मद्य विक्री आहे अनुत्पत्ती या परवाना जो आहे हा कक्ष, हॉटेल आणि रेस्टॉरंट यांना दिला जाणार आहे. म्हणजे हॉटेल आणि रेस्टॉरंटमध्ये सुद्धा जी मद्य विक्री आहे परवाना दिला जाईल. त्याचबरोबर करारद्वारे भाडेतत्वावर कंडक्टिंग ॲग्रीमेंट जे आहे यानुसार सुद्धा चालवलं जाणार आहे. तर या संदर्भातले शासन निर्णय अधिकृत संकेतस्थळावर महसूल आणि वन विभागांतर्गत लवकरच जाहीर केले जातील आणि त्यानुसार पाहू शकता यामध्ये कोणकोणती पदे आहेत, कशा पद्धतीने आकृतिबंध मान्यता दिली आहे 1223 पदांसाठीची. त्याचबरोबर सगळे सेवा प्रवेश नियम याबद्दलची सगळी विस्तारित माहिती लवकरच अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध होईल, ते चेक केले जाऊ शकते. आता यामध्ये पाहू शकता ही जी यामध्ये शासनामार्फत जो निर्णय यामध्ये घेण्यात आलेला आहे, तर या संदर्भातली जी पुढची जी जाहिरातीची प्रक्रिया आहे ती सुद्धा लवकरच केली जाईल. पाहू शकता 2 ते 3 महिन्यामध्ये अधिकृत जाहिरात जी आहे ही अधिकृत संकेतस्थळावर भरती प्रक्रिया राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत घेतली जाईल, परीक्षा कोणामार्फत घेतली जाईल या संदर्भात सुद्धा लवकरच अपडेट येण्याची शक्यता आहे. फास्ट अपडेट असतील, कारण पाहू शकता जो कर आहे उत्पादन शुल्क महसूल वाढवण्यासाठीचे प्रयत्न शासनामार्फत सुरू आहेत आणि त्या अंतर्गत जी कमी म्हणजे पाहू शकता जी यामध्ये भरती प्रक्रिया राबवणं खूपच महत्त्वाचं असणार आहे. यामध्ये जी स्टाफ आहे पाहू शकता यामध्ये कर्मचारी जी कमतरता भासत आहे, त्यामुळे ही भरती प्रक्रिया लवकरच जारी केली जाऊ शकते. या संदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट, त्याचबरोबर जो विस्तारित शासन निर्णय आहे या संदर्भातली डिटेलमध्ये माहिती जाणून घेण्यासाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.